Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते सासवड येथील शिवसृष्टी वस्तू संग्रहालयाचं लोकार्पण संपन्न. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या अभिनव संकल्पनेतून सासवड येथे उभारण्यात आलेल्या शिवसृष्टीचं खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते लोकार्पण संपन्न झालं. सासवड येथे शिवकालीन वस्तूंचे संग्रहालय शिवसृष्टी उभारण्यात आले आहे. या संग्रहालयामध्ये शिवकालीन युद्ध साहित्य, हत्यारे, पोशाख, मुद्रा, नाणी यांच्या प्रतिकृती ठेवण्यात आल्या असून शिवकालीन प्रसंगांचे रेखाचित्र देखील रेखाटण्यात आले आहेत. राजदरबाराचा हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आली असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रसंगांचे या ठिकाणी शिल्पाकृती देखील तयार करण्यात आल्या आहेत. या ठिकाणच्या ठेवण्यात आलेल्या वस्तू व सर्वच शिवकालीन तयार करण्यात आलेले हत्यारे, पोशाख, नाणी, मुद्रा यांच्या प्रतिकृती अगदी सुबक आणि हुबेहूब वाटाव्यात अशा तयार करण्यात आल्या आहेत. या शिवसृष्टी वस्तू संग्रहालयाचं खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते लोकार्पण संपन्न झालं. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी या संग्रहालयाला भेट देत आमदार संजय जगताप यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या या शिवसृष्टी वस्तू संग्रहालयाचं कौतुक केलं व या ठिकाणी सविस्तरपणे या प्रतिकृतींबद्दल माहिती घेतली. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्या नेमकं काय म्हणाल्या हे आता आपण ऐकणार आहोत. शिवसृष्टीला भेट दिलेली आहे. हा सर्व जो कॅम्पस आहे हा बघितल्यानंतर काय भावना आहेत?
खूप समाधान वाटतंय. संजय जगतापांच्या संकल्पनेतून आणि प्रयत्नातून सासवडला ही अतिशय सुंदर वास्तू ही इतिहासकारकांकडून अतिशय अभ्यासू वास्तू अशी झालेली आहे. प्रत्येक आपल्या भागातल्या कुटुंबाने इथे आलंच पाहिजे हा माझा आग्रह.